तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे बघा संडे. संडे आहे त्यामुळं पोरं घरात येते आणि लागले ती मॅगी बनवून खायला. तर इकडं चिवडा म्हणजे कसा दिवाळीत राहिलेला चिवडा होता ना, तो आई लागले त्या गरम करायला, थोडा थोडा मऊ झालेला, मग त्याला गरम करायला. मग लागलंच अजून चिवडा बनवायचा होता म्हटल्यावर घरात ते भाजलेलं पोहे होतं. मग आई म्हणलं लागलंच करून घेऊया. मग लागलो आम्ही चिवडा बनवायला. मग मी पण लागले तयारी करून द्यायला, कढीपत्ता वगैरे आणून शेंगदाणं आणि थोडं ते पोहे पण, म्हणजे तो मेवा पण जरा हे करून दिला, म्हणजे निवडून चाळून दिला. आणि मग आई लागल्या त्या त्याचा चिवडा बनवून घ्यायला, कारण नंदा वगैरे आलत्या म्हणून त्यांच्यासाठी करायचाच होता. मग सकाळ सकाळीच लागलो आहे करून घ्यायला. मग त्याच्यानंतर आई लागल्या त्या चुलीवरच, त्याच चुलीवर भाकरी करून घ्यायला.
आया दादा रस्त्यात काठी.
<laughs> खोटा डाय तर प्रूफ आहे माझ्याकडे.
ए मैंने मछली पकडी. ए मम्मी मासा. आया दादा डोसक्यात काठी आणली माझ्या. आया
दादा आता बुद्धीला चळले तर त्यासनी कळ ना काय.
खवळा त्यांना. आया खवळा त्यांना. दादा दादा ना आया खवळा
ए, तुम्ही वयस जेवून जाताय का कसं वर? आणि तसं काय जेवायचं?
पहिला खवळा परत जेवण.
कोणीकडे जायचं आहे? गुड.
लग्नाला. आय पहिलं खवळा. आय खवळा.
इथं माका कुठं आहे का ग?
आय
माका नाही ग इथं कुठं.
आय खवळा.
ते तेल करा ना.
खवळा आता खवळा माझ्यासमोर खवळा.
आयुर्वेदिक तेल सांगा, आयुर्वेदिक तेल बनवणार ना?
सारखं पोराला का डवासताव?
हा?
होय, आता मी टकूच्या संग घेतो.
टोकूच नाही, ते टोप आहे त्याचाच उडी आहे.
तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही काय कमी आहे?
तर ह्या आमच्या दिदीना आयुर्वेदिक तेल बनवते त्या.
सारखं पोरांची खोड काढता सारखं.
ह्याचं फुलं घेत नाही का जास्वंदीचे?
जास्वंदीची फुलं, पानं, परत कढीपत्ता, मेथीचं बिया,
जास्वंदीचं फुलं पानं गावाची ताव बघायली नील जाऊ आपलं ढुंगात.
आणि माका.
आणखी माका, कांदा, परत कलोंजी, काळं तीळ एवढं घालायचं आणि बनवायचं ते.
त्या तेलानं
हे
आत्ती तुम्ही जादूगर नाही आहे का?
काय होतंय, तुमच्यावर फरक पडलाय का?
केस लांबते, ती केस गळायची कमी होते ते.
ए, हा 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 मी दादाला खाऊ पडली.
कावलं काय? खोटारडा आहेस तू, खोटारडा.
मोरले मोर बघायला जे होईल ते होईल. आता का पडली झालं माझं काम.
तू आज माझे पूर्ण दिवस ऍक्टिंग करणार बघ.
बघ फटशील
फसशील, परत करायला लागणार.
मिसळी घासायला लागल्यावर होय.
नाही लागणार. कोलगेट घासणार गी गी गी.
तर आता आमचं झालं जेवण. मस्तपैकी चुलीवर स्वयंपाक केलता, म्हणजे भाकरी केलत्या आईनी. आणि आता झालंय जेवण. जेवणानंतर काय करणार आहे हे बघा. ठणठडा. <laughs> खूप महत्त्वाचं काम. खूप जेवण झाले, आता भांडी घासायची ती बघा. उन्हाला बसले ते, कारण थंडी आहे भरपूर त्यामुळं. आता इथं काय झोपायचं आहे का ह्याच्यावर? मग मग आता काय करायचं? आता भांडी धुवायची, कपडे करायची. पोरं कुठे गेली बघत? आईच्या पाठीमागे गेली होय. आज पोरांना सुट्टी आहे, घरात आहे ती आणि आई बरोबर गेली ते रानात. आता बसतीच, <laughs> राहू द्या भांडी घासायची. थोडं उन्हाला लेटू, मग भांडी घासू. काय व्हायला लागले?
कोणता?
आला का इकडं?
बंद.
हे बघा, बसू द्यायचं नाही मला. काय बघायचंय?
कोणता झालाय काय?
वर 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 डोकं. तुमच्यात कधी तसलं काय होत नाही कोंडा बिंडा. लाल लाल झाले या स्किनला. हां, काही तर चावलंय का? कोंडा वगैरे तसलं काय नाही.
निघते का नका ना पांढरे पांढरे.
हां, हे तसं निघतं होय. वा वगैरे नाही त्या. <laughs> शॅम्पून डोकं धुवाय की मग.
परत भांग पडत नाही.
राहू दे ना भांग पडायला. इथं कुठं जायचं भांग घेऊन शिना?
सोड.
शॅम्पून सगळे सिल्की सिल्की बाल करायचं तर भांग पडत नाही, म्हणून काही साबणून धुवायचं सारखं सारखं. केस किती वाढले ते बघा. हेअरकट कधी करणार आहे? हां, बस झालं. हे असं वडून वडून टकलं उचाला. मला टकला नवरा नको आहे. माझी खुदची केस एवढी गळायला लागली ती, आता मीच टकली होईल वाटायला लागले मला. लय वाढले ती केस.
सोड की.
चला, इथं बसलं तर काय बसाय भेटत नाही. ह्यानी काम लावते ते, त्यामुळे मी माझं काम करते, भांडी धुते.
सोड.
मी अशी वडणार. येते ती का नाही पोरं? हां, काय?
येते की गावाला वडवाय सव फुटून काढची.
चला.